Sasu सुनेच्या lifestyle सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहे हळदीचं लोणचं. कसं करायचं ते बघूया. काय काय घेतले ते. बाजारात आता खूप सारी हळद येते, थंडीच्या दिवसात खूप चांगली हळद येते. ही गावठी हळद आहे चांगली. अशी बारीक बघून घ्यायची, जास्त मोठी पण नाही जाड पण नाही बघायची. जाड्या हळदीमध्ये ना असे केस केस येतात जास्त त्याच्यामध्ये. त्याच्यासाठी लागणारं साहित्य घेतलंय मी. साळलेली हळद घेतली आहे, साल काढून घेतलेली हळद, पावशेर हळद होती, साल काढून कमी झालेली आहे. 2 तुकडे अद्रक घेतले, लिंबू घेतले, मिरची घेतली हिरवी, कमी तिखटाची मिरची घ्यायची. आणि इकडं मसाल्याचं साहित्य सांगते. लाल तिखट घेतले 1 चमचा, हळद पावडर घेतली 1 चमचा, मोहरी घेतली अर्धा चमचा, जिरं घेतले अर्धा चमचा, बडीशेप घेतली अर्धा चमचा, मेथी दाणे घेतलेत अर्धा चमचा आणि त्याला लागणारे मीठ घेतले. आणि तेल तिकडं आपण गरम करायला तेल ठेवलेलं आहे, त्याच्यासाठी लागणारं तेल. आपण आता हळद किसून घेऊया. हे मोठ्या होलनी किसायची हळद. काही लोक असे चॉप करतात चांगली बारीक बारीक, पण मी किसून घेणार आहे. अशी बारीक किसून घ्यायची चांगली हळद. खूप बारीक किसणीने नाही किसायची, मोठ्या होलच्या किसणीने किसायचं, म्हणजे खूप बारीक पण नाही पडत आणि खूप मोठी पण नाही पडत. ही अशी होती छान अशी. आता मी सगळी हळद अशी किसून घेते. आपली हळद किसून झाली आहे. आता आपण अद्रक किसून घ्यायचं. आपण आता कढई तापायला ठेवली आहे. त्याच्यात हलकंसं आहे ना सगळं भाजून घ्यायचंय, थोडंसं नॉर्मल गरम करायचंय फक्त थोडंसं. मंद गॅसवरती चांगलं गरम करायचंय थोडंसं, खूप भाजायचं नाही याला, हलकंसं भाजायचं याला फक्त. आपले हलकंसं भाजून झालेलं आहे, आपण आता काढून घेऊया हे. मिक्सरला आता आपण याची पावडर करून घेऊया. जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे.
हे एवढं जाडसर ठेवायचं आहे, खूप बारीक पण नाही वाटायचं आणि खूप जाड पण नाही ठेवायचं आहे. आता याच्यात काढून घेऊया आपण हे. हळद आणि आलं किसलेलं आहे, हे आपण याच्यात टाकूया आता. याच्यात घालायचा हा मसाला, लाल तिखट घालणार आहे, हळद पावडर पण घालायची थोडीशी. हळद आहे तरी हळद पावडर थोडीशीच कलरला घालायचं, कलर छान येतो लोणच्याला म्हणून. याच्यात घालूया मीठ, चवीनुसार मीठ घालायचंय, खूप मीठ नाही घालायचं. कट केलेली मिरची घालायची आहे. मिक्स करायचं चांगला याला. आता पावशेर हळदीचं लोणचं भरपूर होतं. लिंबू याच्यात आपण लिंबाचा रस पिळणार आहे. खूप आंबट पण नाही करायचं, जसं लागेल तसं लिंबू घालायचं याच्यात. मी मोठं लिंबू होतं म्हणून अर्ध घातले. मिठाला पाणी सुटतं आता, याला पाणी सुटल थोडंसं. आपण आता याला घालूया तेल. आधीच मी गरम करून ठेवलं होतं तेल, हे एक वाटी तेल आहे. तेल थोडंसं जास्त घालायचं म्हणजे बुरशी येत नाही लोणच्याला. छान असं बघा किती छान कलर आलेला आहे लोणच्याला, मस्त कलर आलाय लोणच्याला बघा. आपलं हळदीचं लोणचं तयार करून झालेलं आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट करून सांगा कसं झालंय ते, आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका.